बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे पोलीस विभागाची मोठी कारवाई. वाहनासह 20,26,277 रुपयाचा गुटखा जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे पोलिसांनी पूर्णाईनगर भागात काल छापा मारून मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. या कारवाईत विशाल विनोद जैन यांच्या गोदामातून प्रतिबंधित असलेला 12,26,777 रुपयाचा गुटखा व वाहन असा 20,26,000चा मुद्देमाल पोलिसांनी काल जप्त केला. नांदुरा पोलिसांना गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाल्यानंतर विशाल विनोद जैन यांच्या पूर्णाईनगर भागातील गोदामावर पोलीस पथकाने छापा घातला. या छाप्यात विमल गुटख्यासह प्रतिबंधित असलेले अनेक प्रकारचे गुटखे असा एकूण 12,26,770 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सोबतच वाहन देखील जप्त करण्यात आला आहे. एकूण 20,26,277 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून विशाल विनोद जैन विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची विक्री सुरू आहे. असे असताना अन्न व औषध प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. दुसरीकडे नांदुरा पोलिसांनी काल मोठी कारवाई केल्याने यात 20 लाखाचा मुद्देमाल जप्त झाल्याने बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री सुरू असल्याचे समोर आले आहे. या कारवाईत गुटखा विक्री करणाऱ्या विशाल विनोद जैन यास नांदुरा पोलिसांनी अटक करून विविध कलमान्वये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नांदुरा येथून सायन दैनिक खबरे शामतकसाठी पुरुषोत्तम भातुरकर.